नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नागपूर अधिवेशन संपल्यानंतर सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्याचे नियोजन करण्यासाठी दादा गटाच्या पदाधिकाऱ्यांची काल मंगळवारी बैठक पार पडली. यावेळी जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे यांनी कार्यालयाची औपचारिक सत्यनारायण पूजा करत ओपनिंग केले. तसेच माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी सध्या सोलापूर लोकसभा आमचं टार्गेट असून सोलापूर जिल्ह्यात अजितदादा पवार यांची ताकद वाढवण्यासाठी जास्तीत जास्त भविष्यात विधानसभा लढवून अजितदादांच्या पाठीमागे आमदार उभा करू असे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केले. याचवेळी सांगोला मतदारसंघाविषयी बोलताना ते म्हणाले, मागील वेळी माझ्यावर अन्याय झाला आहे. मी काही दिवसापूर्वी भाषणादरम्यान माझी भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र आगामी निवडणुकीमध्ये लवकरच वेगळी भूमिका घेऊ असे वक्तव्य केल्याने पुन्हा एकदा आमदार शहाजी बापू पाटील यांचे टेन्शन वाढल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे.
त्या संदर्भात नक्की काय, कसा दावा आहे आपण?
किती वेळा एक विषय आपण किती वेळा घ्यायचा असतो?
नाही, सांगा ना, सगळ्याच पत्रकारांना.
कोणत्या बेसवरती?
नाही, सांगोल्याचं सांगा
सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आपल्याला बोलवलेलं आहे, बरोबर.
नाही, सांगोल्याचं सांगा की आपलं
एक मिनिट, सगळ्याच विधानसभेच्या संदर्भामध्ये पक्षाचा दौरा माझा जिल्ह्याचा झाल्यानंतर प्रत्येक विधानसभेच्या संदर्भामध्ये मी त्या त्यावेळेला बोलेन.
नाही, मागच्या विधानसभेला असं झालं की ती जागा तुमच्याकडे आली नाही, त्यामुळे तुम्ही राष्ट्रवादी पवार साहेबांवर तुमचं हे होतं, प्रेम होतं अजितदादांवर, पण तुम्हाला ते वेगळा मार्ग स्वीकारावा लागला. यावेळी तसं झालं तर म्हणजे ती जागा समजा शहाजी बापूंकडेच गेली तर दीपक आबांची भूमिका काय असेल?
मी माझी भूमिका सांगोला तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या पुढे स्पष्ट केलेली आहे. मागच्या वेळेला माझ्यावर अन्याय झाला आणि त्यावेळेला माझा नाईलाज होता, तर आता भविष्यकाळात तुम्हाला समजेल माझी काय भूमिका असेल ती.
तसं काय अन्याय होईल असं वाटतं का यावेळी?
आता त्या आज सांगू शकत नाही आपण, आज अन्याय होणार, भविष्य काळात काय दडलंय, अजून काय होणार आहे.
नाही, पण अन्याय झाला तर आपण आपली भूमिका काय असणार आहे?
हा
मी त्यावेळेला माझी भूमिका मांडली. आत्ता मग एक महिन्याभरापूर्वी मी जाहीर सभेमध्ये माझी भूमिका मांडलेली आहे. आणि आता आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही आहोत.
म्हणजे
मी एका जबाबदार पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि एखाद्या तालुक्याविषयी वेगळं काय बोलणं हे आज मला उचित वाटत नाही.
म्हणजे आजच्या घडीला
त्या त्या वेळेला ती भूमिका मी जाहीर करेन.
तर तुम्ही अजितदादा.
सोबत आहे, पण त्यावेळचा निर्णय
आजच्या घडीला मी अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी पक्षाचा अध्यक्ष आहे, बरोबर. पक्ष संघटना आज माझ्या पुढे एवढाच विषय आहे की पक्ष संघटना जिल्ह्यामध्ये वाढवणं आणि लोकसभेला महाविकास.
अहो आबा, मी तेच सांगायला लागलो, तुम्ही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत असताना तुम्ही पक्ष संघटना वाढवली, सगळं केलं, तुम्हाला तिथं ते अन्याय केला तुमच्यावर.
अन्याय झाला तुम्हाला.
आता अन्याय केल्यावर तुमची काय भूमिका? या कार्यकर्त्यांनी तुमच्या मागे पळत राहायचं काय दीपक आबा?
त्या लोकसभेच्या माझी आपल्याला विनंती आहे, लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा विधानसभेची बिगुल वाजल त्यावेळेला मी मांडेन. आत्ताच पुढं अगदी पुढचं आज कशाला बोलायचं, जे काय बोलायचं ते मतदारसंघामध्ये मी सांगितलेलं आहे. आता त्याच्या पक्ष संघटना जिल्हा या विषयावर आपण जर आज चर्चा केली तर मला वाटतं बरं होईल.
नाही नाही, आता जिल्ह्याच्या हिताचा विषय आहे. मिलेट सेंटर अजितदादांनी मंत्री झाल्या झाल्या मिलेट सेंटर सोलापूरसाठी मंजूर झालेलं तिकडे गेलं.
बरोबर.
GR जसाच्या तसा आहे, अजिबात त्यात काय बदल झाला नाही. आपले 3 आमदार आहेत, ते 3 आमदार तुम्ही तुमची काय भावना कळवले का नाही की आमच्यावर अन्याय झाला त्याच्यावर?
तर आमदारांनी काय कळवलं मला माहीत नाही, पक्षाचा अध्यक्ष मी आता नंतर झालेला आहे. आता ह्या बाबतीमध्ये जिल्ह्याच्या सगळ्या नेते मंडळींचा बोलून आढावा घेऊन एक दादांच्या बरोबर आमची भूमिका मांडू आम्ही त्यावेळेला.
नाही, असं भविष्यात जर होत राहिलं की आपलं उजनीचं पाणी असेल, हे असेल, तुमची भूमिका सोलापूर जिल्ह्याच्या बाजूने असेल की अजितदादाच्या बाजूने?
नाही, असं नाही. बघा, मी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं जिल्ह्यात जास्तीचं मागणं, जास्तीचा आग्रह, जास्तीचा हट्ट दादांच्याकडे राहणारच आहे.
अहो नाही, पण हक्काचं नेलं लोकांनी दिलेलं ते बी नाही आलेली तुमची माणसं.
हे बघा,
त्या मामानं नेलं राव, चेरवी चेरवी नेलं सगळं, संपूर्ण ते उजनी धरण.
कुणी
कुणी काय कोणी द्या भरणे मामानं. तुम्ही नाही ते लोकांना लाड करता राव आबा.
एक मिनिट भाई, मी काय सांगतोय तुम्हाला, सोलापूरच्या हक्काचं जे काय मिळणार आहे त्याच्यासाठी मी अध्यक्ष म्हणून किंवा जिल्ह्यातला एक कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका ही जिल्ह्यालाच राहावं अशी 100% राहणार आहे. त्यामध्ये काय वेगळं असायचं काही कारण नाही.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.